हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
डिसेंबर हा महिना सुरू असून यात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. तर हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिकच पवित्र मानला जातो. तर या मार्गशीर्ष महिन्यातील आज पहिला शनिवार आहे आणि या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी. तर आज सात डिसेंबर आहे, तर या दिवशी चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाचं नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकी एक आहे. भगवान खंडोबांनी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवरती झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी हा सण आपण या दिवशी साजरा करत असतो. तर या राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेतलं होतं आणि हे युद्ध एकूण सहा दिवसांनी संपलं होतं. आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती आणि म्हणूनच या दिवशी आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस साजरा करत असतो. तर या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये नागदिवे सुद्धा लावले जातात, कारण हा दिवस आपण नागदिवाळी म्हणून सुद्धा साजरा करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलांसाठी मी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी फक्त असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांवर कोणताही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत अगदी भरभरून प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. वर्षातनं फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे आणि त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आणि मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिच्यावर कोणतंही वाईट संकट, विघ्न, अडचण येऊ नये, त्यांचा हट्टीपणा असेल तर तो कमी होण्यासाठी आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, भरभरून प्रगती त्यांची होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा एखाद्याची वाईट नजर ही आपल्या मुलांवरती पडली तर मुलांची प्रगती ही होत नाही आणि यालाच नजर दोष असं म्हटलं जातं. आणि नजर दोष जो आहे तर तो प्रत्येक मुलाला लागत असतो. नजर दोष जो आहे तर तो फक्त बाहेरच्याच व्यक्तीचा लागतो असं नाही, तर घरातल्या व्यक्तींचा सुद्धा नजर दोष जो आहे तर तो मुलांना लागत असतो. आपली मुलं जेव्हा एखादं चांगलं काम करत असतात तेव्हा आपण मुलांचं कौतुक करतो, तर त्यातनं सुद्धा मुलांना हा दोष लागत असतो.
आणि मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते. जसं की पहा, एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर ते भरपूर शिकलेले असतात, पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. त्याचबरोबर अभ्यास करून त्यांना यश मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत नाही किंवा मुलं वाईट व्यसनी जातात. त्याचबरोबर जी घरामध्ये लहान मुलं असतात तर ती खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही. तर या सर्वच अडचणी मुलांच्या दूर होण्यासाठी चंपाषष्ठीला उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि त्यामुळे प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी नक्की करा. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून हा एक दिवा आपल्याला आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जो दिवा लागणार आहे तर हा कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर गव्हाचं, ज्वारीचं किंवा बाजरीचं किंवा डाळीचं जे कोणतं पीठ असेल तर ती सगळी पीठं तुम्हाला थोडी थोडी एकत्रित करायची आहेत आणि या पीठांपासून तुम्हाला दिवा बनवायचा आहे. आता हे दिवे तुम्हाला कसे बनवायचे आहेत तर तुम्हाला ते विषम संख्येमध्ये बनवायचे आहेत. तर म्हणजे आता तुमच्या घरामध्ये जर एक मूल असेल तर त्या मुलासाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला दोन दिवे बनवायचे आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर या मुलांसाठी तुम्हाला चार दिवे बनवायचे आहेत. म्हणजे प्रत्येक मुलासाठी आपल्याला हा उपाय करण्यासाठी दोन दिवे लागणार आहेत. कणिक मळताना यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाहीये, थोडीशी हळद तुम्ही घातली तरीही चालेल, काही हरकत नाही, फक्त मीठ तुम्हाला घालायचं नाहीये. तर असे दोन दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाहीये, कारण आपण या दिव्याने आपल्या मुलांचं औक्षण करणार आहोत आणि मुलांना या दिव्याने आपण ओवाळणार आहोत. त्यामुळे तुपाचे जे दिवे आहेत तर ते मुलांवरनं ओवाळले जात नाहीत, म्हणून या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाहीये. यानंतर आपल्याला हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचं आहे. एक ताट किंवा प्लेट घ्यायची आहे किंवा तामण घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला हे दोन दिवे ठेवायचे आहेत. यामध्ये थोडासा भंडारा जो असतो ज्याला आपण हळद म्हणतो तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. सर्वप्रथम या दिव्याने तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांना ओवाळायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जर कुलदेवाचा टाक असेल, जसं की खंडोबाचा टाक असेल तर त्यावर आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे आणि सर्वप्रथम त्या देवाला तुम्हाला या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हे दिवे घेऊन आपल्या मुलांच्या जवळ जायचं आहे. मुलांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे आणि थोडासा भंडारा हा मुलांच्या कपाळावरती लावायचा आहे आणि या दिव्याने मुलांना ओवाळायचा आहे. यानंतर हे जे दिवे आहेत तर ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. पुन्हा दुसरे दिवे तुम्हाला ताटामध्ये घ्यायचे आहे, देवघरातल्या देवांना ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर दुसऱ्या मुलाला या दिव्यांनी ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हे जे दिवे आहेत तर ते लावायचे आहेत. याला नाग दिवे असं म्हटलं जातं आणि हे जे नाग दिवे आहेत तर ते फक्त चंपाषष्ठीलाच केले जातात आणि या दिव्यांना आपल्याला औक्षण करायचं असतं. तर असा हा उपाय तुम्हाला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून हे जे दिवे आहे तर ते ओवाळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांसाठी हा एक उपाय जो आहे तर आजच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी या दूर होतील आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून यश मिळेल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ खंडोबाचं देवस्थान असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दर्शन करा. तिथे तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर त्याचा नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला अवश्य दर्शन करायचं आहे. जर तुमच्या घराच्या जवळ खंडोबाचं मंदिर नसेल तर काही हरकत नाही, महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन केलं तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.